नमस्कार सर्वांना, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच राहायला हवं, कारण जिंदगी ना मिलेगी दोबारा. तर ना संध्याकाळच्या वेळी माझं कोणतंही पार्सल आलं तर ते मला काही ओपन करायला भेटत नाही, कारण ते ओपन करण्यासाठी खूप वाटेकरी असतात. तर आमच्या ह्या बच्चे कंपनी खूप एक्सायटेड असतात की काय पार्सल आलेलं आहे आणि त्यांना ते खोलायचं असतं. आता त्यांना काही ते खोलत नाही, म्हणून वरचे पप्पा बसले होते ते खोलायला आणि खूप वाट पाहत होते मी ह्या पार्सलची. आणि हे जे आहे पार्सल ना, हे खास ना त्यांच्यासाठी आहे जे रेंटने राहतात किंवा ज्यांचं स्वतःचं घर आहे पण गॅलरीला ग्रिल वगैरे केलेले नाही अशांसाठी. तर काय मागवलेलं आहे चला तर मी सांगते तुम्हाला. तर मी हे जे आहे ना स्टँड मागवले आहेत असे, आणि हे स्टँड मी गॅलरीमधले झाडं ठेवण्यासाठी मागवले आहेत, कारण खूप दिवसांपासून मी झाडांसाठी काहीतरी शोधत होते. कारण दरवेळेस ना गॅलरी धुवायची असेल तर मग झाडं बाजूला ठेवावी लागतात सगळी आणि मग धुवायला लागतात आणि मग झाडं उचलायला लागतात इकडून तिकडून, म्हणून मग कधी कधी कंटाळा पण करते गॅलरी धुण्याचा. पण मी म्हटलं आता काहीतरी मागवा आणि हे कमी बजेटमध्येच हे मागवलं आणि गेल्या एक महिन्यापासून मी हे वापरते आणि मग तुमच्यासोबत ते शेअर करते की कसे आहेत काय. तर इथं ना आम्ही सगळ्यात आधी आता ते ठेवण्याआधी ना गॅलरी धुणार होतो. तर गॅलरी ना हे दोघं बापलेक धुणार होते, कारण की मला थोडंसं बरं वाटत नव्हतं, कारण की माझं गेल्या एक महिन्यापासून माझं दातांची ट्रीटमेंट चालू आहे रूट कॅनलची. तर मग मला त्रास होत होता आणि मला ते स्टँड ठेवायचे होते पण त्रास होत होता. मग हे दोघंच म्हटले की आम्ही करतो गॅलरी साफ. मग मी त्यांना पाण्याच्या बादल्या आणून दिल्या आणि मग काय Varad आणि त्याचे पप्पा दोघे मिळून इथं गॅलरी मस्त चकाचक करत होते, कारण आम्हाला नवीन स्टँड ठेवायचे होते, नवीन स्टँडचं उद्घाटन करायचं होतं. तर ना मला झाडांची खूप म्हणजे खूप आवड आहे आणि मग मला असं वाटतं की ते झाडांना पण छान काहीतरी असावं ठेवायला. आता आम्ही राहतो ते रेंटचं घर असल्यामुळं इथं ग्रिल वगैरे काहीच नाही आहे. आणि Varad एवढी पॅन्टवर करतोय जसं काही त्याला पाणी भरायचे शेतामध्ये. तर Varad पण पप्पाला पाहिजे तेवढी मदत करतोय. तर नंतर हे पहा त्यांनी असं इथं ठेवून घेतलं आणि त्याच्यावरती झाडं ठेवली आणि कुंडीचं वजन ते छान पेलवतं आणि खूप छान आहे. आणि याने काय होतं की आपण रोज पण गॅलरी धुवू शकतो किंवा जेव्हा वाटेल तेव्हा आपण खालून पाणी टाकू शकतो आणि त्याच्या खालून मग गॅलरी स्वच्छ धुवून निघते, म्हणून हे मागवलेलं आहे. तर माझ्याकडं बऱ्याच कुंड्या आहेत, तर मी 4चा सेट मागवला होता, ऑनलाईन ऑर्डर केलं होतं मीशोवरून. आणि दिसताना ते खूप लांब दिसतात, पण जेव्हा रिअलमध्ये ते येतात ना तेव्हा छोटे असतात. म्हणजे एका स्टँडवर फक्त 3च कुंड्या ठेवू शकतो एवढंच असतं. तर इथं हा टाकीचा पसारा ठेवलेला होता आणि इकडं आहे तर ते ड्रम ते ठेवलं होतं, कारण की रेंटचं घर म्हटल्यावरती जागा खरंच खूप कमी पडते, जसं असेल तसं ॲडजस्ट करावं लागतं. तर इथं पहा मी अशा यांना सांगितलं कुंड्या ठेवायला आणि त्यांनी ठेवून घेतलेल्या आहेत. वरदचं काय पाणी खेळून झालं नव्हतं आणि तिथं पाणी साचलेलं, म्हणून Varad तिथं पाणी खेळत होता. त्याला सांगत होते नको खेळू, पण लहान मुलांना पाणी म्हटलं की खूपच मज्जा वाटते, ते पाणी खेळत बसतात. तर मग इथं सगळ्या कुंड्या पण धुवून काढल्या नंतर छान असं स्वच्छ केलं आणि मला काही त्रास होतच होता, त्यामुळं मी काही गॅलरीत गेलेच नाही. फक्त यांना पाणी आणून दिलं. आणि ना खरंच तुमच्या जर दाढी दुखत असेल ना तर पहिल्यांदा हॉस्पिटल गाठा, कारण मी जे केलं आहे ना ते तुम्ही करू नका. कारण मी खूप लेट हॉस्पिटलमध्ये गेले आणि त्याचाच परिणाम की गेले एक महिन्यापासून, दिवाळीच्या आधीपासून मला हे दुखणं काढायला लागत आहे की हे खूप म्हणजे खूप अवघड दुखणं आहे. खूप म्हणजे खूप त्रास होतो दाढी दुखायला लागल्यावरती, दात दुखायला लागल्यावरती. त्यामुळं कीड लागली असेल तर लवकर दवाखान्यात जा. तर इथं Varad हे दोन काढण्याचा प्रयत्न करत होता, त्याला काही जमत नव्हतं म्हणून मी काढून दिलं. आणि आता मी खूप खुश आहे या प्रोडक्टमध्ये, कारण की आता माझी झाडांना छान अशी जागा तयार होणार होती. खूप खुश होते मी. आणि मला वाटलं की याच्यावरती वजन कुंड्यांचं नाही हे व्हायचं, पण छान बसतात कुंड्या आणि खूप छान असं दिसतंय पण. त्यामुळे तुम्ही जर रेंटने राहत असाल तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. आणि मी तर खूप हॅप्पी आहे हे घेऊन. आणि याचा वापर तुम्ही दुसरीकडं पण करू शकता, म्हणजे पुस्तकं वगैरे ठेवायला पण करू शकता घरामध्ये कुठं, आणि इंडोर प्लॅन्ट ठेवायलासुद्धा हे खूप छान होईल. पण खूपच सुंदर आहे आणि मी बरे एक महिना झाला असेल हे वापरते, तर मला तर छान वाटलेलं आहे आणि मला छान वाटलं ते, म्हणून मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही जर रेंटने राहत असाल आणि तुम्हालाही तुमची गॅलरी अशी सुंदर चकचकीत राहावी असं वाटत असेल तर तुम्ही पण हे असं घेऊ शकता स्टँड. तर सिंगल सिंगल स्टँड पण येतात, पण सिंगलपेक्षा मला हेच आवडले. याला आपण इकडं तिकडं ओढू पण शकतो. आणि पहा झाडं पण माझी छान अशी मस्त टवटवीत झालेली आहेत. झाडांना पण पाणी घालून घेतलं. इथं सदाफुलीला पण फुलं आलेली होती आणि मोगरा पण छान असा मस्त झुपकेदार झालेला आहे आणि कोरफड पण छान झालेली आहे. आणि कढीपत्ता पण भाजीत घालण्या एवढा आलेलाच आहे. कढीपत्त्याचं झाड पण छान झालं होतं. तर अशी आहे माझी सुंदर गॅलरी. आणि आपण सिटीत जरी राहत असलो तरी आपण गॅलरीत वगैरे अशी छान छान झाडं लावली ना तर आपल्याला पाहायला पण छान वाटतं आणि सकाळ संध्याकाळ त्या टवटवीत असणाऱ्या फुलांकडं पाहायला भारी वाटतं आणि फ्रेश अशी झाडं पण पाहायला भारी वाटतं. आता मी लहानपणच माझं शेतामध्ये गेलेलं आहे, गावाकडचीच आहे मी, त्यामुळं मला झाडांची प्रचंड आवड आहे. मला तर असं वाटतं किती झाडं लावून किती नाही, पण गॅलरीमध्ये जेवढे बसतील तेवढेच लावू शकते, त्याच्यापेक्षा जास्त नाही लावू शकत. पण मला पाहिजे तेवढी झाडं तर मी लावलेली आहे आणि अजून पण याच्यात हळूहळू मी वाढवते आहे, पण तरी पण छान वाटत आहे. आणि पहा किती सुंदर वाटत आहे गॅलरी. आता मी इथं रोज बसून चहा पिऊ शकते, पुस्तक वाचू शकते, काही पण करू शकते आणि रोज धुवू पण शकते गॅलरी. तर माझं एक टेन्शन गेलेलं आहे गॅलरीत धुण्याचं. आणि झाडं पण छान अशी मस्त बसलेली आहेत स्टँडवरती. तर तुम्हाला पण हे प्रोडक्ट खरंच हवं असेल तर मीशोवरून नक्की घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Bye bye.